कोल्हा आडवा आल्याने दुचाकी घसरून खंडोबावाडीच्या तरुणाचा मृत्यू, आष्टा भिलवडी रस्त्यावरील घटना. आष्टा भिलवडी रस्त्यावर हॉटेल सरपंचजवळ अचानक कोल्हा आडवा आल्याने तोल जाऊन झालेल्या दुचाकी अपघातात ओंकार नंदकुमार माने, वय सत्तावीस, राहणार खंडोबाची वाडी, तालुका पलूस या तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी रात्री घडली. ओंकार माने हेने ओंकार माने हे आष्ट्याकडून भिलवडीकडे आपल्या दुचाकीवरून येत असताना रस्त्याच्या कडेला असलेल्या उसाच्या शेतातून अचानक एक कोल्हा बाहेर आला. त्या कोल्ह्याला वाचवण्याच्या प्रयत्नात ओंकार याचा गाडीवरील ताबा सुटला आणि गाडी त्याच्या अंगावरून गेली. या गंभीर अपघातात ते बेशुद्ध अवस्थेत होते. स्थानिकांनी त्यांना तातडीने मिरज येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. ओंकार माने याच्या अपघाती निधनाने खंडोबाची वाडी गावावर शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त होत आहे. खंडोबाची वाडी येथे शुक्रवारी रात्री उशिरा त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. ओंकार माने याच्या पश्चात पत्नी, मुलगी आणि भाऊ असा परिवार आहे.